हळद लागले देवीला हळद लागले, हळद लागले आंबेला हळद लागले, देवीला हळद लागले, हळद लागले देवीला हळद लागले.
हळद लागले मांडले अंबाबाईची वटे भरे,
अंबाबाईची होती बरी माझ्या देवीची होती बरी,
करग लावणे अंबाबाईची वटे भरे,
देवीची होती बरी माझ्या देवीची होती बरी.
आणि हळदी कुंकवाचा सडावर हळद लागले, हळदी कुंकवा सडा धरणे हळद लागले, हळद लागले आम्हाला हळद लागले, हळद लागले आम्हाला हळद लागले,
हळद लागले देवीला हळद लागले, हळद लागले देवीला हळद लागले.
सवासनी मिळवणे अंबाबाईला पालखी घेऊन, माझ्या सवासनी मिळवणे अंबाबाईची ओटी बसे. हळदी कुंकवाचा सडा लावणे हळद लागले, हळदी कुंकवाचा सडा भरणे हळद लागले, आम्हाला हळद लागले, हळद लागले आम्हाला हळद लागले,
हळद लागले देवीला हळद लागले.
तुळजापुराची अंबाबाई धावे भक्ता करे, तुळजापुराची अंबाबाई धावे भक्ता करे. हळद लागले कर म्हणून हळद लागले, हळद लागले देवीला हळद लागले, हळद लागले आम्हाला हळद लागले, हळद लागले
देवीला हळद लागले, हळद लागले देवीला हळद लागले,
हळद लागले आम्हाला हळद लागले,
हळद लागले देवीला हळद लागले.
आराध्याचा मेळा जमला या गोपाळा, आराध्याचा मेळा आज जमला या गोपाळा. मंदिरातून गेले म्हणून देवीला हळद लागले, हनुमानाची वटी घेऊन हळद लागले, हळद लागले आम्हाला हळद लागले, हळद लागले देवीला हळद लागले,
हळद लागले देवीला हळद लागले, हळद लागले देवीला हळद लागले.
वेळसरिता देव आई राधा देव बोल भवानी माता की जय. हरी बोला
राजा राजा बोला
बोला कोणी डोंगराला चला, बोला तुम्ही डोंगराला चला, डोंगराला चला तुम्ही तुळजापूरला चला,
राजा डोंगराला चला तुम्ही तुळजापूरला चला,
तुळजापूरला चला तुम्ही माहूरगडला चला. राजा राजा बोला,
राजा राजा बोला, राजा राजा बोला.
दरबार बांधला राजाना दरबार बांधला, दरबार बांधला शाहूना दरबार बांधला, दरबार बांधला राजा.
दरबार बांधिला,
दरबार बांधिला न राजाना दरबार बांधिला.
आईचा दरबार बांधिला, आईचा मंडप बांधिला. आई राजा राजा उदा बोला, राजा राजा उदा बोला,
राजा राजा उदा बोला,
राजा राजा उदा बोला.
हळद लावा, नीट पाणी घाला, हळद काढा त्यांच्या अंग, नीट अंगावर. बायाने हळदीचं बी पाणी त्याच्यातच बोट पाणी बुडवलं.
असू दे आता, होते, राहू द्या, राहू द्या आता, राहू द्या, राहू द्या.
पाणी घ्या त्यांना, बडा बडा घाला अंगावर.
दुसरं पाणी घ्या.
पण त्यांना आंघोळीला पाणीच नाही पुरलं ना. मग बोलायला लागल्या त्यांना तर पाणी जास्ती चढवा म्हणल्यावर
याच रे
ऐकायचं नाही आपण. हो थांबा,
थांबा थांबा.
बाबू कुठं आहे?
काय होत नाही, थंड पाणी घेतलं मग बाया चांगलं होत.
अगं गारटले त्याने, घाल पाणी पटकिनी.
संडासच्या डब्यानं पाणी होत आले काय?
नाही नाही, पांढरे पांढरे.
संगीता गारटले ते,
हा
नाही नाही, चांगलं पांढरे.
गरम पाणी आहे ना.
आयरच कुठं घरात घेऊन येऊ काय बाहेर?
कुठं
आता आहे घरातच आहे.
आयर इथं कसं निश्चित आहे?
बाहेर
तिला कुकू लावून हळद लावून सिना आरती करून घरात जाऊ द्यायचं.
नाही, मी काढून ठेवले ग
मग काय तर आता बोलायला आल्या त्यांना एकच बादली पाणी काढलाय, पाणी पुरत नाही आंघोळीला.
इकडे सगळं पाणी आलं.
येऊ द्या,
ಸಾಕು ಹೇಳು ನೀರು ಬರ್ತಾ ಎಲ್ಲ ಈ ಕಡೆ ಬರ್ಲಿಲ್ಲ ಒಣಗ್ತಾವ.
राहू द्या. आरतीचं ताट घेऊन या, घरात केलेलं आरत्या लावून ताट घेऊन या.
ते मुठ्याचं ताट इथं आहे बघा, इथं आहे इथं.
मुठ्याचं ताट ना
देव लावा देव बाबासाहेब, ते हळकुंड काढ, मग हातात बांधायचं.
इकडे घेऊन बांधूया.
माझ्यासारखं ऐक ना,
कमल काडीच पेटी घेऊन ये.
हळद कुंकू द्या, आयर देऊ दे का हातामध्ये? घेऊन या आयरच, घेऊन या आयर हातात घेऊन या.
तेच म्हणत होते मी घेऊन येते आयर.
ते कोणचं काढलेलं आहे ते घेऊन या.
फक्त सविताच आहेत ना?
हा, दोघाचे नवरा बायकोचे.
तू आयर चढत
संगीता.
नाही त्याने ते आत टाकून करू नका.
संगीता.
हा खड्यात त्याला बघ आता कोण देते तरी नंतर टावेल बघ संगीता.
पहिलं गुरुचं आयर असतंय. हा, मग नंतर पुन्हा तुम्ही कोणी बी करा तिचं लग्न झाल्यावर.
बाबू इकडे
फोन लाव रे, फोन उचल की.
ये लवकर, जा तू घेऊन ये.
दीपक कुठं आहे?
आयर आणून घेऊन
ते आयराच घेत.
ओवाळ बाबासाहेब, ओवाळून.